नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर कालच कासेगाव या ठिकाणी हद्दीतील असलेल्या सर्व खडी क्रशर मशिनीबाबत एक बातमी प्रकाशित केली होती. ती म्हणजे खडी क्रशरसाठी लागणारे जे काही दगड असतील त्यासाठी मोठमोठी मशीनद्वारे जे ब्लास्टिंग करण्यात येत असलेल्या काही नागरिकांनी देखील याबाबत सांगितलं होतं. त्यामुळे स्थानिकांच्या घरांना देखील तडे गेले असल्याचं आपण पाहावयास मिळालं. त्याच अनुषंगाने आता जो काही माझ्या पाठीमागे जो तुम्हाला एक खडी क्रशरमधील दिसत आहे, त्या खडी क्रशरमधली मध्येच्या बाबतीत एक अत्यंत प्रकर्षाने जाणवलं की या ठिकाणी शेकडो नाही तर हजारो ब्रासच्या खडीचा साठा करण्यात आलेला आहे. एवढ्या हजारो ब्रासचा साठा करण्याचा नियम खरोखर आहे का, हे देखील प्रशासनाने लक्ष देणे तेवढंच गरजेचं आहे. आम्ही याबाबत महसूल विभागाच्या प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनी देखील हा सर्व भाग गौण खनिजचा असल्याचं त्यांनी याबाबत बोलण्यास टाळाटाळ केली. मग हे टाळाटाळ का केली, मला देखील पडलेला प्रश्न आहे. मग आम्ही याबाबत एका वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील विचारले, त्यांनी तो जो साठा केला आहे त्याबाबत नियम जरी असला मग त्यासाठी लागणारे दगड असतील किंवा अन्य खनिज असतील तो नेमका कुठून आणला गेला आणि त्याचा जो महसूल विभागाचा ज्यांना रॉयल्टी असं म्हटलं जातं कितपत भरला आहे की नाही याची देखील पडताळणी करणे तेवढंच गरजेचं आहे. कारण असंही आढळून येतं की प्रशासनाला त्या ठिकाणी जरी 100 ब्रासची रॉयल्टी काढली असली तरी प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी शेकडो ब्रास देखील उत्खनन केलं जातं आहे असल्याचं दिसून येतं आहे. मग हा सारा प्रकार पाहता गौण खनिजाचे अधिकारी नेमकं करतात तरी काय? येणाऱ्या काळात या सर्व खडी क्रशरच्या बाबतीत आम्ही पोलखोल करणारच आहोत. मग या ठिकाणी जे काही मंडल अधिकारी असतील, महसूल प्रशासनाचे अधिकारी असतील यांना किंवा सर्कल अधिकारी असतील, त्या तलाठी असतील, असे तरी अधिकारी असतील, मग याबाबत अनेक प्रश्न उपस्थित राहतात. पाहूया आता तरी महसूल प्रशासन खडबडून जागे होऊन ही कारवाई करतील का, हे देखील पाहावे लागणार आहे. कॅमेरामन साहससह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.